सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील शिंगोली आणि तरटगाव या पूरग्रस्त गावांची पाहणी केली आहे. त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारकडे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत देण्याची आणि विशेष पॅकेज जाहीर करण्याची मागणी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी पूरग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. मोहोळ तालुक्यातील शिंगोली आणि तरटगाव गावात त्यांनी भेट देऊन नुकसानीची माहिती घेतली. सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी त्यांनी केली. राज्य सरकारने तातडीने मदत पुरवावी आणि केंद्राने विशेष पॅकेज जाहीर करावे असे त्यांचे आवाहन आहे. या परिस्थितीमुळे शेतकरी वर्ग मोठ्या संकटात सापडला असून मदतीची अपेक्षा व्यक्त होतीये.
पूरजन्य परिस्थिती आहे, प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही, कसं पाहता?
प्रशासन जेवढं मदत करू शकतं तेवढं करतंय, पण श- सरकारकडून पण तेवढी मदत भेटणं गरजेचं आहे. आता आपल्याला एन डी आर एफची एकच अ, त्या ठिकाणी बोट मिळाली आहे, तुकडी मिळाली आहे. आपल्याला अजून त्याची गरज आहे, कारण का आता दोन दिवसात असं म्हणतायत की अजून पाणी त्या ठिकाणी येणार आहे. तर गंभीर परिस्थिती, स्थलांतरवर आता भर देणं गरजेचं आहे. त्यासाठी एन डी आर एफ पाहिजे. त्यासोबत हे सगळं पाणी थोडंसं ओसरल्यावर सरसकट सगळ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत. शेतकऱ्यावर कोणतीही अट तट न टाकता सगळ्यांना मदत मिळणं हे गरजेचं आहे. त्यांना ह्याच्यातून बाहेर पडायला दीड दोन वर्ष लागतील. त्यांचा पूर्ण संसार उभं करणं हे राज्य शासनाची जबाबदारी आहे आणि राज्य शासनाकडे आम्ही ती मागणी करतोय. केंद्र शासनाकडून पण मागणी करणार आहोत की सोलापूरला आणि महाराष्ट्राला एकंदरीत एक वेगळं पॅकेज देऊन जेवढे अ, ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले, घराचे असतील, पिकाचे असतील, त्यांना ताबडतोब मदत करणं आणि आता सध्या स्थलांतर करून एन डी आर एफची टीम जास्त मोठ्या प्रमाणात पाठवून लोकांना स्थलांतर करणं हे प्रायोरिटीने झालं.
ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून.
मी मागच्या वेळेस पण केली, मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटली त्या संदर्भात. ओला दुष्काळ अ, पूर्ण महाराष्ट्रात मला असं वाटतं जाहीर करणं हे गरजेचं आहे.